उन्हाची तीव्रता प्रचंड वाढल्यामुळं माठाची मागणी वाढली असून सर्वसामान्यांसाठी माठ घेणंही आता आवाक्याबाहेर झालं आहे.
दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे बाजारपेठांमध्ये माठांना मागणी वाढली. याच पार्श्वभूमीवर होटगी येथील कुंभार गल्लीमध्ये माठ निर्मितीच्या कामाला वेग आलाय. उत्पन्नाच्या तुलनेमध्ये उत्पादन खर्च वाढल्यामुळं माठांना महागाईची झळ बसली आहे. माठ हा सर्वसामान्यांचा फ्रीज म्हणून संबोधला जातो. फ्रीजच्या तुलनेमध्ये माठाचं पाणी पिणं हे आरोग्यास हितकारक असून नागरिकांनी माठाला अधिक पसंती द्यावी आणि भाव वाढवून द्यावा अशी मागणी कुंभार बांधवांनी केली आहे.
गेल्या 5 ते 6 वर्षात जेवढं गाडग्याला मागणी नाही तेवढं यावर्षी लय मागणी झालं गाडग्याला. जेवढं गाडग्याला रेट नाही, वाढत नाही रेट, लय मेहनत करावं लागते आम्हाला, पण रेट तसं येत नाही गाडग्याला. मग नागरिकांना एवढंच सांगायचं की आम्हाला तुम्ही रेट तिकडं वाढवून दिले की आम्हाला रेट इकडं वाढवून मिळेल. नागरिकांना एकच आव्हान आहे की आपलं फ्रीजमधलं पाणी कम प्या, आमच्या डेऱ्यातलं पाणीच प्या जास्त, स्वतःचं शरीर सांभाळा. नागरिकांना एवढंच आव्हान द्यायचं आहे की आम्हाला डेऱ्यातलं पाणी प्या, फ्रीजमधलं कम प्या.